नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. आपल्याकडं अशी एक म्हण आहे, घरचं पडलं थोडं आणि व्याहान धाडलं घोडं. म्हणजे आपलं आपल्याला सुधरत नसतं आणि मग ते व्याहाचं घोडं आल्याच्या नंतर त्याचं चारा पाणी करा, त्याला कुठं बांधा आणि त्याला कुठं सांभाळा. तसं आता महाविकास आघाडीच्या बाबतीत होऊन बसलेलं आहे. आधीच हे तीन पक्ष यांच्यामध्ये जागेच्या मारामाऱ्या सुरू आहे. काँग्रेसच्या सगळ्यांनीच एकदमच उचंबळून आलेले उचल खाल्लेली आहे आणि त्यांचे घोडे फुरफुर करत आहेत, कारण की त्यांना जास्त जागा पाहिजे. उद्धव ठाकरेंचा तर काय प्रश्नच नाही, त्यांच्या जीवावरती सगळी महाविकास आघाडी असं त्यांचं म्हणणं आहे. महाविकास आघाडीचा ते कसे चेहरा आहे असं रोज सांगून सांगून संजय राऊत थकून गेलेले आहे. शरद पवारांना बोलायची काहीच गरज नसती, त्यांना जे सुमडीमध्ये जे काही ते गेम करतात किंवा कात्र्याचा घाट, ते बाकीच्यांना नंतर पहिले आपल्याच लोकांना दाखवतात. <laughs> याच्यामध्ये एक गमतीशीर बातमी अशी आली की डाव्या आघाडीने 40 जागांची मागणी केली, अशी एक बातमी काल आली, म्हणजे परवा झालेली असणारी ती बैठक किंवा काहीतरी, कालच्या वर्तमानपत्रामध्ये ती बातमी आलेली. आता ह्याच्यामध्ये हसायची गोष्ट अशी की डावी आघाडी किंवा तिसरी आघाडी काय नेमकं किती कोण आहे त्याच्यामध्ये पक्ष? मी फक्त तुम्हाला त्यांची नावं सांगतो, मतदारसंघाची नावं सांगण्यात काही मतलब नाही. त्याच्यामध्ये एक पक्ष आहे समाजवादी पक्ष. अबू आझमी त्यांचे नेते होते समाजवादी पक्षाचे आणि हे सगळे मुस्लिम मतांचं राजकारण करायचे. नेमकं आता असं झालं की AIMIMनी त्यांची जागा भरून काढली आणि त्याहीपेक्षा अजून वाईट त्यांच्यासाठी गोष्ट म्हणजे स्वतः काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले आणि उद्धव ठाकरे हे सुद्धा आता मुसलमानांचे सगळ्यात जास्त काय जवळचे आहेत, हिरवी सेनाच करून टाकलेली. मुळात महाविकास आघाडीच आता सेक्युलर हिरवी होऊन गेलेली आहे. त्याच्यामुळे मुस्लिमांचं सरळ म्हणणं आहे की त्यांना कोणाला निवडून आणायच्यापेक्षा भाजपला जर पाडायचं असेल तर हे आपल्या लोकांना मतं दिले तर ते मतं कुजतात. याच्यापेक्षा आपण आपल्या उमेदवारांच्या मतापेक्षाही जो भाजपला पाडू शकतो त्याला द्या, असं नकारात्मक मतदान येते. हे यांना गोड वाटलं. म्हणजे खरं तर हसायची गोष्ट अशी झालेली या सगळ्या ह्याच्यामध्ये, म्हणून ते समाजवादी पक्षाचा दावा कसा फोल ठरतो. त्या उत्तर प्रदेशमध्ये म्हणजे असा प्रश्न विचारला जातो ना की भाजप मुसलमानांना उमेदवारी का देत नाही, तर त्या चर्चेमध्ये एकानं फार अतिशय महत्वाचा मुद्दा उपस्थित केला की मायावतींनी मोठ्या प्रमाणात मुसलमानांना उमेदवारी दिली होती, मग त्यांना मुसलमानांनी मतं का नाही दिली? AIMIMनी स्वतः इथे जागा लढवल्या, AIMला आता मुसलमानच मतं का देत नाहीत? म्हणजे हे जे म्हणणं आहे ना की मुसलमानांना उमेदवारी दिली तर तुम्ही चर्चा करायला छान वाटतं, गोड वाटतं, तर प्रत्यक्षामध्ये मुसलमान मुसलमानाला मत देत नाहीत, जो भाजपला हरवू शकतो त्याला मत देतात. हे एक कटू वास्तव समोर आलेलं आहे. त्याच्यामुळे आता ह्या ज्या समाजवादी पक्षांनी की जे मुस्लिमांचं राजकारण महाराष्ट्रामध्ये करत होते, यांचा डाव गुंडाळला कोणामुळे गेला? भाजपमुळं किंवा शिवसेनेमुळे, हिंदुत्ववादी पक्षामुळे नाही.
तथाकथित सो कॉल्ड सेक्युलर पक्षांनी पूर्णपणे हिरवी कफनी पांघरलेली असल्यामुळे ह्यांचं अडचण होऊन बसलेली आहे. म्हणून आता अबू आझमींचा हा जो महाराष्ट्रातला पक्ष आहे समाजवादी पक्ष, जेव्हा ही डावी आघाडीत कोण कोण येतो तुम्हाला सांगतो. समाजवादी पक्ष त्याच्यातला नंबर 1, की जे आता मागणी करतात की आम्हाला काहीतरी 8-10 जागांची त्यांनी यादी दिली, ही जागा महाविकास आघाडीने सोडली पाहिजे. महाविकास आघाडी सोडल कशाला आणि तुम्हाला सोडून स्वतःचं नुकसान कशाला करून घेतील ते? जर त्यांना ते उभं राहिले तर स्वतःची मतं, काही मुसलमान मतं मिळून ते समोरच्या असलेल्या भाजप एकनाथ शिंदेची सेना यांच्या उमेदवाराचा पराभव करू शकतात. मग त्यांना ह्यांच्यासाठी जागा सोडून स्वतःच्या पायावर धोंडा का पाडून घेतील ते? दुसरे पक्ष आहेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष. <laughs> यांच्या बाबतीत काय बोलावं आणि काय नाही. मी ज्या परभणीचा आहे मूळचा, त्या ठिकाणी ह्यांची काही कार्यकर्ते आहेत, नावं मी आता घेत नाही, कोणावरती टीका मला वैयक्तिक पातळीवरती करायची नाही, आमचे चांगले स्नेही आहेत, चळवळीतले कार्यकर्ते आहेत. हे कोणाकडे मागणी करायला लागले? महाविकास आघाडीकडे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे, महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे, महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आहे, ज्याच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे गट यांनी रान उठवलं होतं, जातीय राजकारण म्हणले होते, किंवा काँग्रेसच्या विरोधामध्ये ह्याच्यातले मार्क्सवादी कम्युनिस्ट होते, कट्टरपणे लढलेले होते आणीबाणीच्या काळामध्ये, भारतीय कम्युनिस्ट तरी काँग्रेसच्या बाजूने होते. म्हणजे किती हसायची गोष्ट आहे की तुम्ही ज्यांच्या विरोधामध्ये लढले, ज्याच्या विरोधात तुमचा लढा उभा राहिला आणि आता तुम्ही त्यांच्याकडे जागेची मागणी करायला लागला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष शुद्धपणे काँग्रेसच्या विरोधात होते, भारतीय कम्युनिस्ट त्याच्या बाजूने होते, त्यांनी मागितलेली मी समजू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आज तुम्ही जी जागा मागायला लागलात आणि जर ते दिली नाही तर मैत्रीपूर्ण लढती होतील वगैरे, किती हास्यास्पद आहे की तुमचं डिपॉझिट पण वाचत नाहीये. मग तुम्ही ही मागणी आणि त्याहीपेक्षा वर्तमानपत्रवाले त्याला प्रमाणाच्या पेक्षा जास्त पसरी देतात कशासाठी? दुसरे भारतीय कम्युनिस्ट पक्ष, यांचं तर काय चालू आहे आणि काय नाही, त्या दोघांमध्ये आता नेमके मतभेदाचे मुद्देच काय शिल्लक राहिलेत काहीच कळायला मार्ग नाही. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि बाकीचे डावे गट हे सगळे एक का होत नाहीत? लाल निशाण पक्ष नावाचा एक पक्ष महाराष्ट्रामध्ये आहे, त्याच्यामध्ये दोन गट पडल्याची एक काही दिवसांपूर्वी बातमी आली होती. त्यांचे एक नेते आमचे ज्येष्ठ स्नेही इथं असतात, त्यांचं मी नाव घेत नाही, विनाकारण कोणाला हे करणं नको. त्यांना मी विचारलं की अहो हे तुमचे भांडणं झाले याची बातमी आल्यामुळे कळलं की तुमचा पक्ष तरी आहे, तो पक्ष आहे म्हणून त्याच्यातले दोन गट आणि त्यांचे भांडणं पुन्हा, म्हणजे अशी परिस्थिती आहे. बरं हेच नाही, ते वंचित बहुजन आघाडीवाले पण ह्यांच्याशी भांडत होते.
2019च्या आधी एका पोटनिवडणुकीमध्ये या सगळ्यांनीच निवडणुका लढवल्या आपसातच, म्हणजे यांचे सगळ्यांची मिळून एकत्र मतं केली तरी डिपॉझिट वाचत नाही अशी परिस्थिती. हे दुसरे एक भारतीय कम्युनिस्ट पक्ष, तिसरे आमचे शेतकरी कामगार पक्ष. आमचे म्हणायचं कारण असं की मी ज्या परभणी जिल्ह्याचा आहे त्या परभणी जिल्ह्यामध्ये एक काळ शेतकरी कामगार पक्षाचा खासदार होता, शेतकरी कामगार पक्षाचा आमदार होता, शेतकरी कामगार पक्षाचा विरोधी पक्षनेता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये होता, शेतकरी कामगार पक्षाची नगरपालिका होती परभणीमध्ये, खटारा बैलगाडी त्यांचं चिन्ह होतं. तो शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीकडे जागा मागतो. म्हणजे <laughs> माझ्यासाठी तरी एक अनुभव, गंमतशीर असा अनुभव आहे. आणीबाणीच्या काळाच्या नंतर झालेली लोकसभेची निवडणूक, जे काँग्रेसचे उमेदवार उभे होते त्याच्यासाठी माझ्या आईची आई, माझी आजी प्रचार करत होती आणि त्याच्या विरोधामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे जे उमेदवार होते त्यांच्यासाठी माझे वडील प्रचार करत होते. म्हणजे सासू एकीकडे आणि जावई एकीकडे. त्या गाडीमध्ये प्रचार करत असताना आम्ही घोषणा देत होतो, शेषा कुठे गेला गाडी खाली मेला, म्हणजे शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये काँग्रेसच्या गाडीमध्ये बसून तिथून उतरून घरी आल्याच्या नंतर त्याच उमेदवाराला देऊन चहा पाणी देत असताना आम्हाला माहितीच नव्हतं की आपण ज्याच्या नावानं आत्ताच घोषणा दिल्या आणि उतरलो हा समोर बसलेला तोच उमेदवार आहे म्हणून. ते निवडून आले. शेषराव देशमुख हे आमच्या परभणीचे शेतकरी कामगार पक्षाचे खासदार होते. तेव्हा जवळजवळ सगळ्या जागा पहिल्या तर विधानसभेच्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाच्या निवडून आलेल्या होत्या. असा शेतकरी कामगार पक्ष आता महाविकास आघाडीकडे जागा मागतो आहे, ज्यांच्या विरोधात तो लढत होता. म्हणजे हे जे सगळे महाविकास आघाडीमध्ये एक जे मुख्य त्यांची जी काही आघाडीची बिघाडी आहे ते, आणि त्यांना जागा मागणारे तिसऱ्या आघाडीवाले, हे तिसऱ्या आघाडीवाले सगळे महाराष्ट्रामध्ये 1989ला जेव्हा लोकसभेच्या निवडणुकी झाल्या तिरंगी लढती झाल्या होत्या. एक दोन नाही तब्बल 6 खासदार जनता दलाच्या तिकिटावरती डाव्या पक्षांचे निवडून आलेले होते, डावे, समाजवादी, बाकीच्या चळवळीतले. आणि आता ते प्रत्यक्ष काँग्रेस, आणि तेव्हा ह्यांचे 6 आणि भाजपचे 10 आणि शिवसेनेचे 4 असे 20 या सगळ्या विरोधी पक्षाचे निवडून आले होते. आणि एकटी काँग्रेस शरद पवार ज्याच्यामध्ये होते त्यांचे 28 खासदार त्याही वेळेस निवडून आले होते 1989ला. वरती सरकार कोसळलं तरी महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं बहुमत होतं. आज हे सगळे डावे पक्ष जे काँग्रेसच्या विरुद्ध हिरिरीनं लढले होते ते सगळे आता मागणी काय करायला लागले, आम्हाला जागा द्या. म्हणजे ही परिस्थिती आली गेल्या 25-30 वर्षामध्ये की तुम्ही 1 न 2, 4, 5, 1 तरी द्या, 2 तरी द्या, 5 तरी द्या, 10 तरी द्या, अशा जागा भीक मागितल्यासारख्या मागायला इतक्या ह्या चळवळीची बिकट परिस्थिती आलेली आहे. जागा कशासाठी मागायच्या?
तुम्ही लोकांचे मुद्दे घेऊन समोर येत आहात, तुम्ही राजकीय पक्ष आहात, तुम्ही ठामपणे लढा. लोकांना तुमच्यातून ज्याला निवडून द्यायचं त्याला निवडून देतील. म्हणून मी तुम्हाला मुद्दाम उदाहरण मुसलमानांचं सांगितलं की मुसलमान कॅन्डिडेट असेल तरी मुसलमान त्याला मतदान करत नाहीत. त्यांना स्पष्टपणे माहीत पाहिजे आहे की हा कोण भाजपला हरवू शकतो, तर त्याला ते मतदान करतात. त्याच्यावरची प्रतिक्रिया उमटून त्यांच्या विरोधात काही मतदान जाईल ती गोष्ट वेगळी. आज ह्या सगळ्या डाव्या चळवळीची बोंब अशी झालेली आहे. काँग्रेसनी जसं ज्या पद्धतीने दलित चळवळ जवळ पंखाखाली घेतली आणि संपून टाकली, शरद पवारांनी हे डावे पक्ष संपून टाकले. आज यांची परिस्थिती अशी होऊन बसलेली आहे की अक्षरशः ते ताटाखालचं मांजर म्हणा किंवा त्यांचे पाळीव जनावर जसे असतात, मालकाच्या वाड्यावरचं कुत्रं म्हणा, मांजर म्हणा, पोपट म्हणा, पिंजऱ्यात ठेवलेला शोभेचा, त्या पद्धतीनं ह्या डाव्या परिस्थितीची परिस्थिती झालेली आहे की तथाकथित भाजपला विरोधाच्या नावाखाली म्हणून हे त्यांच्या डाव्या काँग्रेस आघाडी किंवा त्याला इंडिया आघाडी म्हणूयात, इंडिया आघाडीच्या मोठ्या बंगल्यातली ती पुराणी हवेली आहे, शरद पवारच म्हणलेत कशी का असेना, म्हणजे काँग्रेसच्या पडक्या झडक्या हवेलीमध्ये टांगून ठेवलेल्या पिंजऱ्यातल्या पोपटासारखी ह्या डाव्या आघाडीची किंवा तिसऱ्या आघाडीची अवस्था झाली असं म्हणावं लागेल. पाहूयात प्रत्यक्ष निवडणुकी जेव्हा निवडणूक जाहीर होते, मतदार याद्या उमेदवारी जाहीर होते, त्यांची ह्यांच्या वाट्याला काय येतं आणि जर ह्यांच्या वाट्याला आलं नाही तर ह्यांची किती हिंमत होती की तटस्थपणे महाविकास आघाडीच्या विरोधातही लढायची यांची किती येते. मुळात त्या महाविकास आघाडीमध्येच भांडणं असे चाललेत की 50च्या 38च्या जवळपास जागा मैत्रीपूर्ण लढती, कारण की तिढा सुटे ना, म्हणून काही ठिकाणी बरोबर लढायचं आणि काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती करायची, असं महाविकास आघाडीतच चाललंय. आणि त्याच्यामध्ये जाऊन आता म्हणून म्हणले की घरचं पडलं थोडं त्यांचं त्यांना सुधरणं आणि आता ह्या तिसऱ्या आघाडीच्या व्याहानं धाडलं घोडं, अशी परिस्थिती झालेली आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.